शेतकरीही आपलं पीक चांगलं यावं यासाठी जीवाचं रान करतात. मात्र बुलढाण्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय.
ए, मला काही सहारा नाही हो कोणाचा. हे बाबा सगळं जळालं हो. हे सगळं जळालं.
इथल्या साखळी परिसरात निसर्गाची अवकृपा झाल्याने सोयाबीनच्या पिकांवर किडींचा प्रादुर्भाव वाढलाय. किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रदीप हिवाळे या शेतकऱ्याने एका नामांकित कंपनीचं तणनाशक आणून त्याची फवारणी केली. मात्र फवारणीच्या दोनच दिवसांनंतर याचा उलट परिणाम सोयाबीनवर झाला.
शेतकरी म्हणून मी जगतोय. माझ्याकडे साडेतीन एकर जमीन आहे. माझ्या शेतात मी सोयाबीन मिक्सचर तूर पेरली होती आणि ती इथली चांगली आली होती. एक एकवीस दिवसाचं पीक लसलस करत होतं, परंतु आमच्या गावातल्या शाश्वत कृषी सेवा केंद्रातून मी तणनाशक आणलं आणि ते तणनाशक त्यांनी मला नकली दिलं. असे नकली धंदे करणाऱ्या माणसामुळं माझ्या शेतात सोयाबीन आणि तूर जळून खाक झाली आणि आता आम्ही उघड्यावर पडलो आहे. आता आम्ही काय करावं हे मला समजत नाही. तरी मला असं वाटतंय की शासनानं आम्हाला काहीतरी भरघोस मदत केली पाहिजेत आणि आमचा उदरनिर्वाह कसा होईल याची आम्हाला शाश्वती दिली पाहिजेत आणि अशा कृषी सेवा केंद्रावर आणि कंपन्यावर कारवाई झाली पाहिजेत असंच मला वाटतंय.
या शेतकऱ्याचं उभं पीक वाळलंय आणि त्यामुळे शेतकऱ्यासमोर आता दुबार पेरणीचं संकट ओढावलंय.
माझे पती अपंग असून आम्ही वीस वर्षापासून शेतीच करतो आणि शेती आम्ही व्याजानं पैसे काढून शेती पेरली, वखरली आणि या त्यांच्याकडून औषध आणून फवारलं. पण औषध बोगस निघाल्यामुळं त्यानं आम्हाला खोटंच औषध दिलं. औषध पा शिपल्यापासून तिसऱ्याच दिवशी आमची सोयाबीन पिवळी पडली. मग सकाळी सहा वाजता मी त्याच्या घरी जाऊन त्याला म्हणलं की आमची सोयाबीन सगळी पिवळी पडली, दुसरं काही टॉनिक असेल तर ते दे मारायला. त्यानं सांगितलं की तुमची सोयाबीन आठ दिवसानं चांगली होईल. आठ दिवसानं पूर्ण शेती आमची जळून खाक झाली. आता आम्ही कसं जगायचं आणि कसं काय करायचं?
याची नुकसान भरपाई देण्याची मागणी आता करण्यात येते.